नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये आज दिवसभरात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागामध्ये राज्यातील आज आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते आणि येणाऱ्या दिवसामध्ये राज्यात कोणत्या भागात कधीपासून पाऊस येणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामध्ये मागील 24 तासात खास करून विदर्भ तसंच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये 1-2 तालुक्यात आपल्याला पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि आज पण खास करून विदर्भाच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या भागातही आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आज सकाळी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. 1-2 तालुक्यामध्ये विजेच्या कडकडाटासोबत सकाळी सकाळी आपल्याला पाऊस पाहायला भेटलेला आहे. नेमका हा पाऊस इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे दरम्यान उत्तर छत्तीसगडच्या भागावर, यामुळे आपल्या विदर्भाच्या भागामध्ये हा पाऊस सक्रिय आपल्याला दिसत आहे. लवकरच याची इंटेन्सिटी कमी होणार आहे आणि उत्तर छत्तीसगडचा जो सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे हा विथळून जाणार आहे. तसंच एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर पश्चिमी राजस्थानच्या भागावर बनलेला आहे आणि येणाऱ्या 3 तारखेला हिमालयाच्या भागावर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स येण्याची शक्यता इथे दिसत आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत, पण राज्यामध्ये आपल्याला सकाळपासून ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. जर आपण पुढील 24 तासाचा न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील 24 तासासाठी न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये आपल्याला हवामान कोरडं दिसणार आहे असं सांगितलं गेलेलं आहे. आपण पाहू शकता कोणत्याही भागात पाऊस हे दिसत नाही आहे. राज्यामध्ये पाऊस कधीपासून वाढणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती सांगितली तर राज्यामध्ये येणाऱ्या 6 तारखेपासून पाऊस वाढण्याची शक्यता न्यूमेरिक डेटा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर दरम्यान 6 तारखेची स्थिती जर आपण त्यावर लक्ष केलं तर 6 तारखेला आपण पाहू शकता आपल्या राज्यामध्ये एक अनुकूल वातावरण बनणार आहे. अकोला, बुलढाणा तसंच इकडे अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पाऊस होण्यासाठी एक अनुकूल वातावरण बनू शकते. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, इथे लातूर, परभणी या भागातही आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते. सातारा, सोलापूरच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागात, जळगावच्या भागातही येणाऱ्या 6 तारखेपासून पाऊस काहीसा भागात दिसणार आहे. काही भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला 6 तारखेपासून पाहायला भेटू शकते. 7 तारखेवर जर आपण लक्ष दिलं तर 7 तारखेला राज्यामध्ये पाऊस हा आपल्याला अनेक ठिकाणी होताना दिसणार आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला इथे दिसत आहे. याचा प्रमुख कारण काही वेदर सिस्टम्स बनू शकतात आणि या वेदर सिस्टम्समुळे आपल्याला अशी परिस्थिती आपल्या राज्यावर पाहायला भेटू शकते. तर आपण जर समोर वाढलं आणि 8 तारखेवर स्थिती बघितली तर 8 तारखेच्या स्थितीमध्ये सुद्धा आपल्या राज्यामध्ये विखुरल्या स्वरूपात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. जर आपण 9 तारखेवर आलं तर 9 तारखेला राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण असणारच आहे. तर एकंदरीतच 6 तारखेपासून 9 तारखेच्या मधात राज्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तर याची नक्कीच शेतकरी मित्रांनो तुम्ही खबरदारी घ्या. काही काही भागामध्ये वादळी वारे मागील जसं दिवस आपण बघितले वादळी वाऱ्यांसोबत गारपीट झाली आहे, तसेच वादळी वारे आता आपल्याला येणाऱ्या 6 तारखेपासून परत एकदा राज्याला झोडपताना दिसू शकते. जर आपण तापमानासंबंधात तुम्हाला अपडेट दिला तर आपण पाहू शकता पुढील 24 तासामध्ये विदर्भात 40पेक्षा जास्त तापमान काही काही भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. अशी शक्यता अकोला, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूरच्या भागामध्ये असणार आहे. अमरावतीतील काही भागामध्ये सुद्धा 40पेक्षा जास्त तापमान आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी 40 डिग्री अंश सेल्सिअस मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील उत्तर भागामध्ये दिसणार आहे. बाकी 40पेक्षा थोडं कमी तापमान म्हणजे 35 आणि 40च्या मधात तापमान पुणेसह नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या भागामध्ये आपल्याला दिसणार आहे. इकडे मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा 35 डिग्रीपासून 40 डिग्रीच्या मधात आपल्याला तापमान पाहायला पुढील 24 तासामध्ये भेटू शकते. जर आपण पुढील 24 तासाचा संपूर्ण राज्याचा हवामानाचा अंदाज सांगितला तुम्हाला तर पुढील 24 तासासाठी राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता काहीसा भागामध्ये असणार आहे. जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होईल, अन्यथा राज्यामध्ये कोरडे वातावरण असणार आहे. अशी शक्यता इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसंच भंडारा, नागपूर, वर्धा आणि गोंदियाचा उत्तर भागामध्ये तसंच अमरावती, वाशिम तसंच हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत तर पाऊस होईल आणि वादळी वाऱ्यासोबत पाऊस होऊ शकते. याला आपण लोकलाइज्ड क्लाउड म्हणतो, असे आपण त्याला शब्द वापरतो. तर ते हे ढग आपल्या जमिनीपासून दरम्यान 12-13 किलोमीटरवर एकदम फॉर्म होतात आणि त्यामुळे आपण हे ढगांना एकदम कन्व्हेक्टिव्ह क्लाउड्स असे म्हणतो. तर असे ढग या भागामध्ये दुपारनंतर आपल्याला पाहायला भेटू शकते. विदर्भाच्या भागामध्ये असे कन्व्हेक्टिव्ह क्लाउड्स आपल्याला पाहायला भेटू शकते. तर दुपारनंतर अशी परिस्थिती बनू शकते काही काही भागामध्ये आणि संपूर्ण भागामध्ये पाऊस येणार अशी याची शक्यता खूप जास्त कमी आहे. दरम्यान 20% किंवा 10% क्षेत्रामध्येच पाऊस पडणार आहे. यामध्ये कसं असणार आहे की काही काही तालुक्यांमध्ये पाऊस पडू शकते आणि काही काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला इथून दिसत आहे. तर नक्की शेतकरी मित्रांनो, याची तुम्ही नोंद घ्यावी की 6 तारखेपासून राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे आणि परत गारपिटीसोबत राज्यामध्ये जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर तुम्हाला अपडेट्स हवे असतील आणि प्रत्येक हवामानाची बातमी सविस्तरपणे अजून जाणून घेण्याचं असेल तर नक्कीच तुम्ही आमचा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये पण जॉईन करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. तेव्हापर्यंत नमस्कार.